मुंबई कुणाची? तर याचं उत्तर आता आपल्याला मिळालंय. ते म्हणजे मुंबई ठाकरेंची आणि मुंबईकर जनतेनं महाविकास आघाडीच्या उमेदवारांना मतदान केलंय. त्यामुळे महायुतीच्या फडणवीस, अजितदादा आणि शिंदेंना मुंबईकरांनी नाकारल्याचं दिसतंय. विकासाचा अजेंडा आणि विकासाच्या बाता करणाऱ्या महायुतीच्या उमेदवारांना मतदारांनी घरचा रस्ता दाखवलाय, तर महाविकास आघाडीच्या 5 उमेदवारांना संसदेचा मार्ग दाखवलाय. त्यामुळे मुंबईत ठाकरेंचं नाणं खणखणीत वाजलंय, तर मोदींचा रोड शो फ्लॉप झालेला दिसतोय. आता मी हे असं का म्हणते आणि मुंबईतल्या 6 मतदारसंघांमध्ये काय चित्र होतं आणि कोण उमेदवार जिंकलाय, कोणाचा पराभव झालाय, हेच आपण जाणून घेणार आहोत या व्हिडिओतून. नमस्कार, मी कोमल, सकाळमध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला आपण जाऊयात दक्षिण मुंबई मतदारसंघात. म्हणजे मुंबादेवीनं ठाकरेंना आशीर्वाद दिला आणि दक्षिण मुंबईचा गड अरविंद सावंतांनी राखला असं आपल्याला चित्र पाहायला मिळतं. 2019 प्रमाणेच 2024 ला अरविंद सावंत हे विजयी झालेत. यावेळी त्यांनी यामिनी जाधवांचा पराभव केलाय. तर अरविंद सावंत यांनी 2014 2019 प्रमाणे आता विजयाची हॅट्रिक साधली. आता 2019 ला याच अरविंद सावंतांची जी निवडणूक लढत झाली होती ती काँग्रेस उमेदवार मिलिंद देवरा यांच्यासोबत झाली होती. आता मिलिंद देवरांबाबत सांगायचं झालं तर 2004 पासून ते 2014 पर्यंत ते काँग्रेसचे उमेदवार होते आणि ते इथून काँग्रेसच्या चिन्हावर निवडणूक जिंकून दिल्लीत खासदार होते. त्यामुळे आता हे मिलिंद देवरा हे शिंदे गटात सामील झालेले आहेत, ते काँग्रेसमध्ये राहिलेले नाहीयेत. त्यामुळे हा इतिहास सांगण्याची वेळ आली आहे. आमदार निहाय पक्षीय बलाबल आपण या मतदारसंघाचा एकदा समजून घेऊयात. वरळीतून आदित्य ठाकरे जे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आहेत, शिवडीतून अजय चौधरी जे ठाकरे गटाचे आहेत, भायखळ्यातून ज्या शिंदे गटाच्या आताच्या लोकसभेच्या उमेदवार होत्या यामिनी जाधव, त्या स्वतः या मतदारसंघातून आमदार होत्या. मलबार हिलमधून मंगलप्रभात लोढा हे भाजपचे आमदार आहेत, मुंबादेवीतून अमीन पटेल हे काँग्रेसचे आमदार आहेत, तर कुलाब्यातून राहुल नार्वेकर म्हणजे विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर हे भाजपचे आमदार आहेत. त्यामुळे या दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघाचं जर सांगायचं झालं समीकरण तर 6 पैकी 3 मतदारसंघांमध्ये महायुती आणि 3 मतदारसंघांमध्ये महाविकास आघाडीचे आमदार होते. त्यामुळे इथे पक्षीय बलाबल 50-50 होते. पण इथे ठाकरेंच्या बाजूने मतदारांना कल दिला आणि अरविंद सावंतांनी विजयाची हॅट्रिक साधलेली दिसतेय. यानंतर आपण दुसऱ्या मतदारसंघात जाऊयात, ते म्हणजे दक्षिण मध्य मुंबई. इथे शिंदेंना दणका आणि ठाकरेंच्या निष्ठावंतांना बाजी मारलेली दिसतेय. अनिल देसाई हे विजयी झाले, तर विद्यमान खासदार शिंदे गटाचे उमेदवार राहुल शेवाळे हे जवळपास 53,000 मतांनी पराभूत झालेत. त्यामुळे 2019ला काय लढत झाली होती, तर 2019ला राहुल शेवाळेंनी काँग्रेसचे उमेदवार आणि दिवंगत नेते एकनाथ गायकवाड यांचा पराभव केला होता. पण 2024च्या निवडणुकीत शिवसेनेच्या फाटाफुटीनंतर इथे ठाकरे विरुद्ध शिंदे अशी लढत झाली आणि या लढतीत कुठेतरी ठाकरेंच्या उमेदवारानं बाजी मारली आहे. आणि या मतदारसंघाविषयी जर सांगायचं झालं तर संपूर्ण मुंबई शहर कामगार वर्गाचं असलं तरी मुंबईच्या मध्य आणि पूर्व भागात कामगार वर्ग एकवटलेला आहे आणि त्यात प्रामुख्याने चेंबूर आणि धारावीचा समावेश आहे आणि धारावी ही याच मतदारसंघात येते. दक्षिण मध्य मुंबई मतदारसंघात मुंबई उपनगर जिल्ह्यातलं अणुशक्तीनगर, चेंबूर या दोन विधानसभा मतदारसंघांचा समावेश आहे. धारावी, सायन, कोळीवाडा, वडाळा, माहीम हे सुद्धा विधानसभा मतदारसंघ या मतदारसंघात येतात. या लोकसभा मतदारसंघात महायुतीचे 4 तर महाविकास आघाडीचे 2 आमदार आहेत. तरी इथे मतदारांनी यंदाच्या लोकसभा निवडणुकीत महायुतीला नाकारलेलं दिसतंय. आता आपण जाऊयात उत्तर मुंबईत. कमळ खुललं आणि पंजाची हवा टाईट झालेली दिसते. तर विद्यमान खासदार गोपाळ शेट्टी हे जे इथे होते ते 2019ला इथून निवडून आले होते आणि त्यावेळी त्यांनी 4.5 लाखांच्या मताधिक्यानं उर्मिला मातोंडकर यांचा पराभव केला होता. पण यंदा गोपाळ शेट्टींचं तिकीट नाकारून इथे पियुष गोयल विरुद्ध काँग्रेसचे भूषण पाटील यांच्यात निवडणूक झाली आणि इथे पियुष गोयल हे विजयी झालेले दिसतात. आता उत्तर मुंबई लोकसभा मतदारसंघाविषयी जर सांगायचं झालं तर मी आधी सांगितल्याप्रमाणे उर्मिला मातोंडकर यांना काँग्रेसनं 2019 साली लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरवलं होतं आणि त्यांचा तब्बल 4.5 लाख मतांनी पराभव झाला होता. त्यामुळे सर्वाधिक मताधिक्यानं ज्या काँग्रेसच्या उमेदवाराचा ज्या मतदारसंघात पराभव झाला तिथे काँग्रेस लढण्यासाठी अजिबात इच्छुक नव्हतं. पण दक्षिण मध्य मुंबईची जागा जिथे ठाकरेंनी घेतली जागा वाटपात तिथे उत्तर मुंबईची जागा काँग्रेसवर लादण्यात आली अशी सुरुवातीच्या काळात चर्चा होती आणि त्याचाच प्रत्यय आपल्याला या मतदारसंघात आल्याचं पाहायला मिळतंय. आणि काँग्रेसकडून इथे उमेदवार नसल्याची सुद्धा आधी चर्चा होती. तर उत्तर मुंबई मतदारसंघातून भूषण पाटील यांना काँग्रेसनं उमेदवारी दिली आणि इथे त्यांचा पराभव झालेला दिसतोय. आता विधानसभा मतदारसंघ निहाय म्हणजे 2019च्या विधानसभा मतदारसंघ निहाय पक्षीय बलाबल समजून घ्यायचं झालं तर बोरिवलीतून सुनील राणे हे भाजपचे आमदार आहेत, दहिसरमधून भाजपच्या मनीषा चौधरी आमदार आहेत, कांदिवली पूर्वमधून अतुल भातखळकर, चारकोपमधून योगेश सागर हे भाजपचे आमदार आहेत, मागाठाणेमधून प्रकाश सुर्वे जे शिवसेना शिंदे गटाचे आमदार आहेत आणि मालाड पश्चिम ही एकमेव जागा अशी आहे जिथून काँग्रेसचे अस्लम शेख हे आमदार आहेत. त्यामुळे 6 पैकी 5 मतदारसंघांमध्ये महायुतीचं प्राबल्य आणि फक्त एका जागेवर काँग्रेसचा आमदार. त्यामुळे महायुतीच्या आमदारांनी आणि भाजपनं लावलेली ताकद एकूणच या मतदारसंघाचा भाजपप्रती असलेला ओढा आपल्याला यंदाच्या निवडणुकीतही पाहायला मिळाला आणि पियुष गोयल इथे जवळपास 2 लाखांहून अधिक मताधिक्यानं विजयी झालेले दिसतात. पुढचा मतदारसंघ म्हणजे उत्तर मध्य मुंबई. उत्तर मुंबईत जे चित्र पाहायला मिळालं बरोबर त्याच्या उलट चित्र आपल्याला उत्तर मध्य मुंबईत पाहायला मिळालं, म्हणजे पंजाची बाजी आणि कमळाची खुलता कळी खुलेना. उज्ज्वल निकम विरुद्ध वर्षा गायकवाड यांच्यात ही निवडणूक झाली आणि इथे अवघ्या 4000 मतांनी वर्षा गायकवाड विजयी झाल्यात. आता 2019ची जर गोष्ट आपण सांगायची झाली तर इथून पूनम महाजन ज्या सलग 2 वेळा भाजपकडून खासदार राहिल्यात त्यांना मात्र यंदा उमेदवारी नाकारण्यात आली. तर काँग्रेसकडून प्रिया दत्त या निवडणुकीच्या रिंगणात 2019ला होत्या, पण यंदाच्या निवडणुकीत त्यांच्या उमेदवारीला विरोध झाला होता. त्यामुळेच वर्षा गायकवाड यांना ही उमेदवारी देण्यात आली. पण सुरुवातीला वर्षा गायकवाड या निवडणूक लढवण्यासाठी या मतदारसंघातून इच्छुक नव्हत्या, कारण त्या दक्षिण मध्य मुंबईतून लढण्यासाठी इच्छुक होत्या. पण कुठेतरी आपण इतिहास पाहिला तर या मतदारसंघाशी वर्षा गायकवाड यांचे वडील एकनाथ गायकवाड यांचं कनेक्शन आहे. ते म्हणजे 2004 साली याच मतदारसंघातून एकनाथ गायकवाड यांनी निवडणूक लढवली होती. या मतदारसंघामध्ये दलित, अल्पसंख्याक समाजातील मतदारांची संख्या बघता हा मतदारसंघ काँग्रेससाठी सुरक्षित मानला जायचा. त्यामुळे वर्षा गायकवाड यांनी सुद्धा या मतदारसंघावर कुठेतरी दावा ठोकल्याची नंतर चर्चा सुद्धा झाली. आता या मतदारसंघाचं जर आपण पक्षीय बलाबल पाहायचं झालं तर विलेपार्ले मतदारसंघाचं प्रतिनिधित्व भाजपचे पराग अळवणी करतात. चांदिवलीतून शिवसेनेचे दिलीप लांडे, कुर्ल्यातून शिवसेनेचेच मंगेश कुडाळकर, कलिनामधून शिवसेनेचे संजय पोतनीस हे आमदार आहेत. वांद्रे पश्चिममधून भाजपचे आशिष शेलार तर वांद्रे पूर्वमधून काँग्रेसचे झिशान सिद्दीकी हे आमदार आहेत. त्यामुळे एक जागा वगळता बाकीच्या 5 विधानसभा मतदारसंघांमध्ये युतीचं प्राबल्य दिसून येत होतं. पण या मतदारसंघात जरी महायुतीचं प्राबल्य असलं तरी मुंबई काँग्रेस अध्यक्षा वर्षा गायकवाड यांनी मात्र मतदारांना आपलंसं केलंय आणि मतदारांना सुद्धा आपला विजयी कल हा वर्षा गायकवाड यांच्या पारड्यात दिलाय. पुढचा मतदारसंघ म्हणजे उत्तर पूर्व ईशान्य मुंबई. ठाकरेंनी जिंकलं, भाजपानं गमावलं. खरं तर हा मतदारसंघ असा आहे जो युतीमध्ये कायम भाजपानं लढवलाय. म्हणजे 2009 पासून ते 2019 पर्यंत या मतदारसंघावर कायम भाजपचा उमेदवार जिंकून आलाय. पण खासदार मनोज कोटक जे 2019ला खासदार होते त्यांना मात्र यंदा उमेदवारी नाकारण्यात आली. किरीट सोमय्या जे 2014ला खासदार होते, ज्यांनी महाविकास आघाडीच्या नेत्यांना धारेवर धरलं, त्यांना त्यांच्यावरचे भ्रष्टाचाराचे आरोप बाहेर काढले, त्यांनाही भाजपनं उमेदवारी नाकारली आणि थेट आमदार मिहीर कोटेचा यांच्या गळ्यात उमेदवारीची माळ टाकली. तर इकडे महाविकास आघाडीकडून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात आधी असलेले संजय दीना पाटील यांना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात जेव्हा त्यांनी पक्षप्रवेश केला त्यानंतर यंदाची लोकसभेची उमेदवारी त्यांना देण्यात आली आणि या संजय दीना पाटील आणि मिहीर कोटेचा यांच्यात टफ फाईट झालेली आपल्याला पाहायला मिळाली. जवळपास 28,000 मतांधिक्यानं संजय दीना पाटलांचा विजय झालेला कळतोय. तर याच मतदारसंघातून गायक नंदेश उमप हे सुद्धा निवडणुकीच्या रिंगणात होते. ते बहुजन समाज पक्षाकडून होते आणि त्यांनी या लोकसभा निवडणुकीत जवळपास 8,130 मतं खाल्ली आहेत. आता या मतदारसंघाचं जर आपण पक्षीय बलाबल पाहिलं तर या मतदारसंघात मानखुर्द, शिवाजीनगर, घाटकोपर पूर्व, घाटकोपर पश्चिम, भांडूप पश्चिम, विक्रोळी, मुलुंड हे 6 मतदारसंघ येतात. आणि 2019 झालेल्या विधानसभा निवडणुकीत घाटकोपर पूर्वमध्ये भाजपचे पराग शहा, घाटकोपर पश्चिममध्ये भाजपचे राम कदम, भांडूप पश्चिममध्ये शिवसेनेचे रमेश कोरगावकर, विक्रोळीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सुनील राऊत, मुलुंडमध्ये भाजपाचे मिहीर कोटेचा विजयी झाले होते. त्यामुळे आणि हेच मुलुंडमधले भाजपचे आमदार मिहीर कोटेचा यांनाच यंदाच्या लोकसभा निवडणुकीत उमेदवारी देण्यात आली होती, पण त्यांचा इथे पराभव झालेला दिसतोय. या सर्व मतदारसंघावरती शिवसेना भाजप युतीचं प्राबल्य असल्याचं आपल्याला दिसून येतं आणि याला अपवाद फक्त मानखुर्द आणि शिवाजीनगर या एका मतदारसंघाचा होता, कारण तिथे समाजवादी पार्टीचे अबू आझमी हे प्रतिनिधित्व करत होते. त्यामुळे एकूणच काय, जरी इथे महायुतीचं प्राबल्य असलं तरी महाविकास आघाडीचे संजय दीना पाटील हे विजयी झालेत. त्यामुळे मुंबईची ही आपल्याला 6 लोकसभा मतदारसंघांची एक अपडेट होती. तरी आपल्याला याविषयी काय वाटतंय, आपली मतं कमेंट करून नक्की सांगा आणि आपले काही सजेशन्स असतील तर तेही कमेंट करून सांगायला विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.